ची किंमत कुंदापूरजवळच्या कुंबराच्या वाढीत शिवानी राहायची आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर शाळा घर शे रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा शेतातील भाजी विकायला शिवानीचे हिशोबात मदत करायची अधून मधून 俩，你他一家，你干那把事？ माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे थेश, थे थे पैसे अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला हळूहळू बघ्यांची गर्दी जमली पैसे घेऊन येते असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली आई भाजी विकून आलेल्या ल्या, चिल्लर पैशांची फैली दे ग मला अगं आई ती एक गंमत आहे तू पण चल चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती वाट काढत त्या दोघी हलवा यापाशी आल्या पैसे मिला पैसे कसले अहो मी मिळाले काय घेतलं मिठाईचा वास मग त्याची किंमत काय असणार पैशांचा आवाज बरोबर की नाही बरोबर लोक म्हणाले आता हलवा याचा चेहरा, चेहरा। पाण्यासारखा झाला होता।, होता शिवानी मात्र आय टीत पैशांची पिशवी घेऊन आई सोबत निघाली